हॅलो हाय, मी पूजा, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मुंगांचे चिल्ले. बघू शकता किती छान असे मुंगाचे चिल्ले होतात. जे वेट लॉस करत असतील त्यांच्यासाठी पण चालेल. तर इथं मी मूंग घेतलेले आहेत, एक वाटी बेसन घेतलेलं आहे, एक बाऊल घेतलेला आहे, त्यासाठी एक अद्रक घेतलेला आहे, 1 इंचाचा तुकडा घेतलेला आहे, 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि मिक्सरचं जार घेतलेलं आहे. तुम्ही याच्यात लसूण पण घालू शकता, पण मी लसूण टाकलेला नाही. आणि मीठ, चवीपुरतं मीठ आणि जिरे. तर आपण आधी हे सर्व मिक्सरमध्ये काढून घेऊया. तर मूग घेतलेले आहेत मी, अर्धे भांडं मूग घेतलेलं आहे. जास्त भरून घेतलं ना की मग ते निघत नाही, सगळ्यांना माहितीच आहे, त्याच्यामुळे थोडं थोडंच घेतलं आहे. त्याच्यात 5-6 कढीपत्त्याची पाने आणि 3-4 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक चिरून टाकलेलं आहे, बघू शकता. असं अर्धा इंचाचा तुकडा टाकलेला आहे आणि त्याच्यात कोथिंबीर, असं सगळं मिळून आणि थोडं जिरं टाकायचं आहे, बघू शकता असं. आणि छान असं मिक्सरला बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. हे बघा किती छान अशी पेस्ट झालेली आहे. आता याच्यातच आपण काय करणार आहोत, अर्धी वाटी बेसन टाकणार आहोत. कारण काय हातानं आपण जेव्हा मिक्स करतो ना चम्मचनं किंवा हातानं, तर थोड्याफार गाठी राहतात, त्याच्यामुळे असंच मिक्सरमध्ये टाकून थोडं पाणी टाकून फिरवून घेतलं ना तर छान असं मिक्स होऊन जाते. त्यामुळे मी मिक्सरमध्येच मिक्स करून घेत असते. तर बघा असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान असं मिक्सरमध्ये छान असं मिक्स करून घेतलं गेलं. छान असं पेस्ट झालेली आहे. जास्त बारीक, जेवढी बारीक होईल तेवढं बारीक काढू शकता तुम्ही. मी मीडियम बारीक ठेवलेली आहे, जास्त अशी जाडी पण नाही आणि जास्त अशी बारीक पण नाही. राहिलेले मग परत मी घेतलेले आहेत आणि परत सेम प्रोसेस करायची आहे आपल्याला. मूग, कढीपत्त्याचे पाणी, जिरे घेतलेले आहे, कढीपत्त्याचे पाणी, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. मग अशी दाखवायला विसरले मी, हे बघू शकता. मग नंतर मी ॲड केली कोथिंबीर. तर यामध्ये आपल्याला कोथिंबीर पण टाकायची, अशी अख्खीच चिरून पण टाकू शकता. बघू शकता अशी कोथिंबीर पण टाकलेली आहे मी छान. आणि आता हे बारीक करून घेऊया आपण. बघू शकता अशी छान बारीक करून झालेलं आहे. मगासारखं सेम प्रोसेस करायची आपल्याला. परत बेसन पीठ टाकायचं आहे थोडं. बेसन पीठ एवढ्यासाठी ॲड करायचं आहे की कारण काय मुगाला काही चिकटपणा नसतो, तर चिल्ले बनवताना का होते तुटतात ते, मग त्याच्यामुळे बेसन पीठ थोडं ॲड केलं ना तर छान चिल्ले तयार होतात. तर छान असं चिल्ल्यांचं पीठ रेडी झालेलं आहे.
खूप छान असं पातळही नाही जास्त आणि घट्ट पण नाही, मीडियम ठेवायचं. जास्त पातळ केलं ना की मग पण चिल्ले तुटतात, घट्टच ठेवायचं. आता त्यावर वरती आपण कोथिंबीर ॲड करूया. आधी मीठ टाकूया चवीप्रमाणे, जेवढं लागेल तेवढं. इथं मी 1 चम्मच आणि थोडं घेतलेलं आहे. आणि कोथिंबीर. खूप छान असे चिल्ले होतात. ज्यांना वेट लॉस करायचं आहे ते पण लंचमध्ये किंवा ब्रेकफास्टमध्ये पण खाऊ शकतात. आणखी एक सांगणार आहे तुम्हाला, माझी वेट लॉस जर्नी बघायला आवडेल का नक्की कमेंट करून सांगा. मग आवडत असेल तर मी त्याचे टिप्स पण देणार आहे. बघू शकता असे छान मुगाचे चिल्लेचं मिश्रण तयार झालेलं आहे, बॅटर. तर आता मी एक चिल्ला बनवून दाखवते तुम्हाला. बघू शकता खूप छान असे रेडी होतात चिल्ले. वरतून तूप टाकायचं, तूप किंवा तेल तरी ॲड केलं तरी चालेल, असं काही नाही. हे बघा माझ्या घरचं तूप आहे हे. नशीन व्हिडिओ बघितला तर बघू शकता दुधाच्या साईपासून तूप कसं बनवायचं. किती छान असे चिल्ले तयार होतात. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता सकाळी सकाळी. बघा किती छान असा चिल्ला तयार झालेला आहे. खायला तर खूप भन्नाट लागतात. याच्यासोबत फोडणीचं दही वगैरे किंवा सॉस जरी केलं तर दिलं तरी चालेल मुलांना. बघा किती छान असे चिल्ले तयार झालेले आहेत माझे. आलं व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. बाय.